प्रणाम. एक गौप्यस्फोट आहे, पण काय म्हणतात त्याला, तो तुमच्यासाठी नाही आहे, त्या मूर्ख लोकांसाठी आहे. का मूर्ख का म्हणतोय मी त्यांना? नाही, ठीक आहे, त्यात काही शहाणे पण आहेत. जरा गोंधळ उडाल्यासारखं वाटतंय का माझा? काय झालं माहितीये की या लोकसभेला तिकीट मागणाऱ्यांची संख्या खूप होती. एकेका मतदारसंघामध्ये जिथे विद्यमान खासदार आहेत तिथे सुद्धा पाच पाच दहा दहा लोक तिकीट मागत होते, दावे करत होते, शक्ती प्रदर्शन करत होते वगैरे वगैरे. तर त्यांना तात्पुरतं त्रस्त संबंधा शांत राहा, आता निवडणुकीत नको आम्हाला उपद्रव करू, कुठे बंडखोरी नको करू, तर तुझं भलं करू आम्ही. पण मात्र भलं कधी करणार ही निवडणूक गेल्यानंतर? पुढे पाच वर्ष तर काय लोकसभेची निवडणूक नाही. तर अशा शेकडो लोकांना, महाराष्ट्रापुरतं बोलतोय मी, देशामध्ये अशा हजारो लोक असतील आणि सगळ्या पक्षांनी चुतिया बनवलेलं. काय आता तो संजयने बोलून बोलून शब्द लोकप्रिय केलाय आणि संसदीय पण झालाय त्यामुळे तो. तर ते प्रत्येकाला ना आश्वासन दिलेलं आहे की लोकसभेला तुम्हाला तिकीट नाही दिलं, काळजी करू नका, विधानसभेला तुम्हाला नक्की तिकीट देईन. विधानसभेच्या वेळेला विद्यमान आमदार जे आहेत त्यांची तिकीटं कापतील, त्यांना काय आश्वासन देणार आहेत? लोकसभावाल्याला तुम्ही देऊ शकता इच्छुकाला की बाबा नाही तुला विधानसभेला देतो. आता विधानसभेला त्याची तिकीटं कापणार आहेत. आणि आता असं दिसतंय की भारतीय जनता पक्षाने सहापैकी तीन तिकीटं मुंबईत कापली, महाराष्ट्रामध्ये एकशे तीन का एकशे काय त्यांचे आहेत सात, त्याच्यामध्ये ते किमान तीस चाळीस लोकांची तिकीटं कापणार आहेत. त्यांना काय सांगणार आहेत? शिंदेगट पण तिकीटं कापणार आहे, कापायलाच पाहिजे ना, अजितदादा कापणार आहेत, शरद पवार कापणार आहेत, उद्धव ठाकरे कापणार आहे. त्यामुळे मग काय त्यांना काय आश्वासन देणार? पण आता दिलंय त्याच्यात परत एक आहे की भावना गवळी वगैरे असे जे काही लोक आहेत की जे खासदार होते आणि त्यांना तिकीट नाकारली शिंदे गटाने म्हणा किंवा इतरांनी, त्यांना असं सांगितलं की विधानसभेला तुम्हाला तिकीट नुसतं नाही देणार, तर तुम्ही आता खासदार होता पूर्वी, हे लक्षात घेऊन आम्ही तुम्हाला राज्यमंत्री मंत्री ते पण करू. भावना गवळी तर कॅबिनेट मंत्री मी होणार आहे, महाराष्ट्र विधानसभेमध्ये निवडून येणार आहे असं सांगत फिरतायत. असं सगळ्यांना सांगितलंय. पण या सगळ्यांचं विधानसभेत प्रत्यक्षामध्ये ज्यांची तिकीटं कापतील तेही नाराज होतील, हे होतील आणि या सगळ्यांना खरंच तिकीटं देतील का? पण ठीक आहे, आता तरी गाजर दाखवून त्यांना शांत केलं एवढं नक्की. त्यांनाही माहिती आहे की याच्यामध्ये आपली फसवणूक होऊ शकते. पण कसं आहे ना, विधानसभा निवडणुकीतलं चित्रच वेगळं असणार आहे. त्यावेळेला उद्धव ठाकरे देखील महायुतीमध्ये आलेले असतील किंवा महायुतीचे सहयोगी जसे मनसे आहे, महायुतीत आहे का? नाही, पण महायुती बरोबर आहे का? तर हो. असं काहीतरी विचित्र होणार आहे आणि शरद पवारांची पण काही गॅरंटी नाही. बघूया काय होतं ते. पण आता गाजर दाखवून त्यांना शांत केलं आहे खरं. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI.